नमस्कार, निरोगी आरोग्य यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण सावळ्या त्वचेला गोरे करण्यासाठी घरगुती उपाय पाहणार आहे. गोरी त्वचा प्रत्येकाला खूप जास्त आवडते. स्त्रियांना तर गोरी त्वचेची तर खूप जास्त इच्छा असते. कधीकधी भरपूर साऱ्या कारणांमुळे आपली त्वचा सावळी पडते. कधी तुमच्यासोबत पण असे कधी झाले असेल, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सावळ्या त्वचेसाठी मार्केटमध्ये भरपूर सारे ब्युटी प्रोडक्ट भेटतात, पण त्याचा जो रिझल्ट असतो तो तात्पुरता असतो आणि कधीकधी आपल्या स्किनवरती ते सूट पण होत नाही. त्यामुळे आपल्या स्किनवरती साईड इफेक्ट पण दिसून येतात. त्यासाठी घरगुती उपाय आपल्या स्किनसाठी नेहमीच चांगला असतो. पहिला उपाय आहे, त्यासाठी लागणार आहे आपल्याला साहित्य बेसन. हे बेसन घेतलेलं आहे मी. skin whitening प्रॉपर्टीज असतात बेसनमध्ये आणि स्किनला मॉइश्चरायझिंग करतं. आपल्या स्किनला गोरी बनवण्यासाठी हे बेसन मदत करत असतं. दुसरं म्हणजे आपल्याला लागणार आहे दूध. कच्चं दूध घ्यायचं आहे, उकळलेलं दूध घ्यायचं नाही. दुधामध्ये लॅक्टिक ॲसिड असते. चेहऱ्यावर जो काळेपणा आहे तो काढण्यासाठी चं काम हे दूध करत असतं. शेवटचा घटक म्हणजे आपल्याला लागणार आहे हळद. हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल असतात, त्यामुळे आपल्या चेहऱ्याचा जो रंग आहे ते उजळण्यास मदत होते. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण एक रिकामे बाऊल घेणार आहोत. हा मी रिकामा बाऊल घेतलेला आहे. त्यामध्ये आपण 2 चमचे बेसन पीठ घेणार आहोत आणि अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे त्यामध्ये दूध घेणार आहोत आपण. आणि हे मिश्रण आता चांगल्याने मिक्स करून घ्यायचं आहे.
हे मिश्रण मिक्स झाल्यानंतर चेहऱ्यावरती लावायचं आहे. तुम्ही हाताने लावू शकता, कॉटन बाउलच्या मदतीने पण देखील आपल्या चेहऱ्यावरती हे मिश्रण लावू शकता. हा फेस पॅक मी तुम्हाला हातावरती लावून दाखवत आहे, तुम्ही चेहऱ्यावरती लावायचा आहे. आपला फेस पॅक रेडी झालेला आहे. तुम्ही कॉटन बाउलच्या मदतीने पण लावू शकता, मी हाताने लावत आहे. चेहऱ्यावरती लावण्या अगोदर चेहरा थंड पाण्याने धुवून घ्यायचा आहे, त्यानंतरच हे चेहऱ्यावरती लावायचं आहे फेस पॅक. या पद्धतीने आपल्या चेहऱ्यावरती लावायचं आहे. बेसन, दूध आणि हळद या तिन्हींच्या मिश्रणाने आपल्या चेहऱ्याचा जो सावळेपणा आहे तो निघून जाण्यास मदत होणार आहे आणि आपला चेहरा गोरा होण्यास मदत होणार आहे. बेसनमध्ये skin whitening प्रॉपर्टीज असते, जे आपल्या स्किनला मॉइश्चरायझिंग करतं आणि आपल्या स्किनला गोरे बनवण्यासाठी मदत करतं. या पद्धतीने तुम्ही चेहऱ्यावरती 5 मिनटं अशी सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करायची आहे आणि मसाज केल्यानंतर तुम्ही चेहरा असाच 5 मिनटं सुकू द्यायचा आहे. 5 मिनटं चेहरा सुकू दिल्यानंतर कोमट पाण्याने धुवायचा नाही, चेहरा थंड पाण्याने धुवायचा आहे. असं तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 दिवस करू शकता. त्यामुळे तुमचा चेहऱ्याचा जो सावळेपणा आहे तो नक्कीच कमी होणार आहे आणि तुमचा चेहरा गोरा, मुलायम तसेच तजेलदार देखील दिसणार आहे. आता आपण दुसरा उपाय पाहणार आहोत. त्यासाठी लागणार आहे आपल्याला मध, लिंबू. मधामध्ये मॉइश्चरायझिंग प्रॉपर्टीज असते आणि लिंबामध्ये व्हिटॅमिन सी असते, ब्लिचिंग प्रॉपर्टीज असते. त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर जो काळेपणा आहे तो खूपच सोप्या पद्धतीने निघून जातो. एक रिकामा बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण 1 चमचा मध आणि 1 चमचा लिंबाचा रस घेणार आहोत.
मी हा 1 चमचा लिंबाचा रस घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत 1 चमचा मध. हे दोन्ही मिश्रण चांगल्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे तुम्ही चेहऱ्यावरचे दररोज लावलं तरी चालेल किंवा आठवड्यातून 2 ते 3 दिवस लावलं तरी चालेल. कॉटन बाउलच्या मदतीने तुम्ही हे चेहऱ्यावरती लावू शकता. चेहऱ्यावरती कॉटन बाउलच्या मदतीने लावायचं आहे आणि लावल्यानंतर चेहरा आपला 15 ते 20 मिनटं सुकू द्यायचा आहे आणि त्यानंतर थंड पाण्याने वॉश करायचं आहे. असं केल्यामुळे तुमची त्वचा आहे ती तुमची गोरी होण्यास मदत होणार आहे आणि तुमची त्वचा पहिल्यापेक्षा जास्त गोरी पण होणार आहे आणि जास्त चांगली पण होणार आहे. त्वचेचा रंग उजळणार आहे, सावळेपणा निघून जाणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू नवीन माहितीने नवीन विषयासह. तोपर्यंत चांगले खा, चांगले राहा.